आपल्याकडे राजेश शिंदे सर आलेले आहेत. अ, त्यां- तुमचा आतापर्यंतचा काय अनुभव आहे आणि आता तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही थोडक्यात सांगा.
मी अ, धाराशिव येथे राहत असून राजेश शिंदे, मी ऑडिटरची प्रॅक्टिस करतो. अ, योगायोगाने मला विवेकानंद पाटील हे अ, चार सात रोजी आमच्या दोघांचे एका म्हणजे दाखवण्यासाठी दोन महिन्यापूर्वी आम्ही एका विषयावर दाखवण्यासाठी डॉक्टर साहेबाकडे आलो होतो.
दोन महिन्यापूर्वी.
तत्पूर्वी मी सोलापूर येथे अ, देशपांडे डॉक्टरकडे गेले असता त्या दिवशी रँडमली माझी शुगर चेक केली गेली व तिथं माझी तीनशे पंचवीस शुगर अ, दिसून आली. त्याच्यानंतर मी एक आठ दहा दिवस त्याच्यामध्ये गेले की कोणाकडे दाखवावं, कसं करावं, काय करावं ह्या अ, विचारात होतो असताना तुळजापूर येथील माझे मित्र चव्हाण सर यांनी अ, विवेकानंद पाटील सरांची ओळख करून दिली व त्या दिवशी आमचे तिथून माझी तपासणी सुरू झाली. परत मग विवेकानंद पाटील सरनी जे काय मला अ, त पथ्ये वगैरे सांगितले किंवा जे काय गोष्टी माझ्या शुगरसाठी होत्या, शुगरची कुठलीही गोळी न घेता त्यांनी सांगितलेल्या मार्गावर, त्यांनी सांगितलेल्या आहारावर आणि दैनंदिन माझ्या जीवनामध्ये बदल केल्यानंतर विवेकानंद सरांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या पंधरा दिवसामध्ये माझी तीनशे पंचवीसची शुगर माझी गोळी न घेता एकशे पंचवीस, एकशे पस्तीस अशी आली व नंतरच्या पंधरा दिवसामध्ये एकशे आठ ते एकशे पंधरा अशी दिसून आली. आणि आज एक महिन्या दोन महिन्यानंतर डॉक्टरने गोळ्या दिल्यानंतर आज अ, जेवायच्या अगोदर एकशे आठ आणि एकशे वीस अशी दिसून आली. शुगरची कुठलीही गोळी न घेता किंवा इतर कुठलेही अ, दुसऱ्या ॲलोपॅथी ॲलोपॅथीकडे न जाता माझी शुगर कंट्रोलमध्ये आहे आणि मी आनंदी आहे विशेष. आणि विवेकानंद सरांचे आभार मानतो की त्यांनी मला अ, योग्य मार्गदर्शन आणि योग्य सल्ला दिला आणि माझी हेळसांड व आर्थिक अ, अ, नुकसान आणि शारीरिक नुकसान हे दोन्ही त्यांनी माझं साध्य केलेलं आहे.
नुकसान.
त्यांना मी परत धन्यवाद देतो. आणि अनेक लोकांनी त्यांच्याशी संपर्क अ, आता योगायोगाच्या गोष्टी आहेत, त्यांनी लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा अ, त्यांच्या वेळेनुसार विवेकानंद सरांकडे येऊन आपला वेळ आणि शरीरावर होणारा अत्याचार थांबवावा ही सर्वांना विनंती करतो.
त्यांना सांगायचं काय,
अ, विवेकानंद सर हे कुर्डुवाडीत प्रॅक्टिस करत असून परंतु त्यांनी आपल्या लोक म्हणजे जनतेच्या कल्याणासाठी किंवा पेशंटच्या कल्याणासाठी म्हणण्यात येईल आपल्याला, त्यांनी पंधरा दिवसाला तुळजापूर येते, पंधरा दिवसाला टेंभुर्णी येते आणि उरलेल्या वेळेमध्ये त्यांनी कुर्डुवाडी येथे आपलं प्रॅक्टिस करतात. तरी माझ्याकडून त्यांना पुढील याच्यासाठी खूप खूप अ, शुभकामना ही देतो मी. धन्यवाद सर.
सांगायचा मुद्दा हा आहे की अ, आपण जसे ब्लड प्रेशरचे आणि शुगरचे पेशंट बघतो मार्केटमध्ये, ते भरपूर लोक रुग्णांचा आतापर्यंत असा अभ्यास आहे की किरकोळ गोष्टी असतात आणि त्यामुळे शुगर वाढली असते. बऱ्याच वेळा झोप झाली नाही, मानसिक ताणतणाव आहे, अपचन आहे, गॅसेस आहे, अम्लपित्त आहे, जागरण होते, अवेळी जेवण होते, ह्या कारणास्तव देखील ब्लड शुगर वाढलेली असू शकते. महत्त्वाचं डाय आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे, बहुमूत्रता, बहुताविलमूत्रता म्हणजे <clears throat> अतिप्रमाणात लघवी आणि गडूळ लघवी होणे हे लक्षण असेल तरच प्रमेह म्हणायला पाहिजे. पण त्यांना ते लक्षण नव्हतं, त्यामुळे त्यांना आल्यालाच मी सांगितलं की तुम्हाला डायबिटीस नाहीये, ब्लड शुगर जरी वाढली असली तरी तुम्हाला शुगर नाहीये. त्यामुळे आयुर्वेदातले देखील त्यांना प्रमेयचे काही औषध वापरलं नाही, त्यांचं फक्त चुकीच्या वेळा जेवणाच्या होत्या, अवेळी जेवण होतं ते दुरुस्त केलं आणि किरकोळ मी पचनाच्या संदर्भाची काही औषधं दिले, तेवढ्यानं त्यांची शुगर पहिल्यापासूनच नॉर्मल आहे. आपण आता दोन महिने फॉलोअप घेतोय, दोन महिने प्रत्येक वेळेस तुमची शुगर, ब्लड शुगर आणि युरिन शुगर दोघीही नॉर्मल आहे.
हां,
आत्ताचा तुम्ही रिपोर्ट बघू शकता. हे त्यांचं आपण जुलैमध्ये रिपोर्ट सगळे केले, सुरुवातीला दोनशे चार, तीनशे तीनशे चार होती. त्याच्यानंतरचे जे शुगर आहे अठरा जुलैला परत एकशे पंधरा आणि एकशे चौतीस होती. त्यावेळेस युरिन शुगर प्लस होती. आता मध्ये परत ऑगस्टमध्ये आल्यानंतर ट्रेस आली आणि फास्टिंग जे आहे ते एकोणनव्वद आणि पी पी एकशे चार आली, एकशे एक आली. आणि आजचं जे रिपोर्ट आहे तो रिपोर्ट तुम्ही बघताय, आजचं तारीख सात तारखेला त्यांनी चेक केलेली आहे आणि फास्टिंग एकशे आठ आहे आणि पी पी एकशे वीस आहे आणि युरिन शुगर नील आहे. तर हे त्यांनी स्वतःच रिपोर्ट केले, आपण कुठल्या लॅबमध्ये केलेलं नाही, डॉक्टर स्वतः त्यांनी चेक केलेलं आहे. मला सांगायचा मुद्दा आहे की तुम्ही सर्व रुग्णांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन पहिल्यांदा एकदा खरं तर आयुर्वेदिक प्रमाणे शुगर आहे का, प्रमेह आहे का हे चेक करायला पाहिजे. नसेल तर किरकोळ गोष्टींनी तुम्ही बरे होता. आता त्यांचे औषध मी पूर्ण बंद करणार आहेत आणि त्यांना सगळं गोड खायला सांगितलं होतं, गोड खावं म्हणतो, त्यांना शुगर आहे म्हणून खा बंद करा म्हणून नाही, तर त्यांनी गोड सगळं खाऊन आलेत आणि त्यांची शुगर नॉर्मल आहे.
सांगितलं. शिरा भात सगळं जे काय असेल ते खाल्लं सगळं.
येस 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 धन्यवाद.
हो.